उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचे नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचे संकटमोचक नामदार गिरीश भाऊ महाजन, जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, महानगराध्यक्ष उर्मिलाताई बेंडाळे या सर्वांच्या आशीर्वादाने आणि आमच्या अयोध्यानगर आणि जुने जळगाव भारतीय जनता पार्टी मंडल क्रमांक तीन यांच्या अनमोल सहकार्याने आणि जळगाव शहर महानगरपालिका यांच्या मदतीने आज अयोध्यानगर परिसरात आम्ही जनरल हेल्थ चेकअप राबवलं आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मोफत ई सी जी तपासणी, रक्तातल्या चाचण्या, याशिवाय लहान बाळांचं आरोग्य तपासणी असेल, याशिवाय स्पुटम एफ बी म्हणून एक तपासणी थुंकीतली, ज्यांचं वजन कमी होतं, खोकला जात नाही, त्यांच्यासाठी महापालिकेतर्फे आपण राबवलं आहे. येणाऱ्या रुग्णांना आपण ई सी जी मोफत करून त्यांना जे काही कन्सल्टेशन लागतंय ते तज्ज्ञ डॉक्टरांकडून देतोय. त्याच्यानंतर मोफत औषधी वितरण आपण करतोय. आजच नव्हे तर येणाऱ्या प्रत्येक वाढदिवस आमचा, माझा असेल किंवा रंजनाताईचा असेल, वानखेडे साहेबांचा असेल, आमदार राजूमामा भोळे असतील, नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे मंडळ अध्यक्ष असतील, सर्वांचा वाढदिवस आम्ही याच पद्धतीने साजरा करत आलो आहे. Thank you. Bharatiya Janata party आणि महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते यांच्या आशीर्वादाने आम्ही जवळजवळ सहा ते सात वर्ष झाले प्रत्येक कोणा म्हणजे ज्येष्ठ नेत्यापासून तर कार्यकर्त्यापर्यंत ज्यांचा कोणाचा वाढदिवस असेल तो वाढदिवस आम्ही वृक्षारोपण किंवा जनरल हेल्थ चेकअप याच्या माध्यमातून घेत असतो. या आजच्या ज्या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या मंडळाचे अध्यक्ष मंडळ क्रमांक तीनचे सुनीलदादा सरोदे, माजी मंडळ अध्यक्ष महानगर उपाध्यक्ष विजयजी वानखेडे, नगरसेविका रंजनाताई, आमचे सरचिटणीस किशन भाऊ मराठे, माजी नगरसेवक प्रदीप भाऊ रोटे, माजी उपमहापौर आमचे सुनील भाऊ खडके या सगळ्यांच्या नेतृत्वात आणि जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, उर्मिलाताई बेंडाळे महानगराध्यक्ष या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जनरल हेल्थ चेकअप याच्यामध्ये मोफत सगळ्या रक्ताच्या चाचण्या, त्याच्यानंतर E C G, E C G नंतरचं जे कन्सल्टेशन असतं प्रॉपर कार्डिओलॉजिस्टकडून ते, रक्तदान आणि मोफत औषधी वाटप असे जनरल कॅम्प राबवलं आहे. Thank you.
जवळपास किती लोकांनी लाभ घेतला?
असं वाटतं की जवळजवळ दोनशे लोक होऊन जातील.
डॉक्टर साहेबांचा असो की माझा असो की वानखेडे साहेबांचा असो, कोणाचाही वाढदिवस असला तरी आम्ही इतर खर्च करण्यापेक्षा त्या दिवशी शिबिर आरोग्य घेत असतो. आणि आम्हाला म्हणजे डॉक्टर भाऊ तर सभापती आहेतच व सार्वजनिक आरोग्य विभाग महानगरपालिका यांचं आम्हाला दरवर्षी खूप सहकार्य मिळत असतं व त्यानिमित्ताने आम्ही सगळ्यांचं खूप म्हणजे स त्यानिमित्त आम्ही हे शिबिर घेत असतो. आणि शिबिरामध्ये आमचे पूर्ण वार्डातले जेवढे आहेत सगळे त्या त्या दिवशी येतात आणि खूप उत्साहपणे सगळेजण येतात आणि त्याचा सर्व सगळेजण लाभ घेतात.
मंडळ.
मंडल तीन आमचं पूर्ण संपूर्ण आहे आणि मंडल तीन मध्ये आमचे सुनील दादा सरोदे आहे, हे पण खूप त्या दिवशी सगळेजण सहकार्य करत असतात. आणि आमच्या म्हणजे सर चिटणीस आहेत, किसन भाऊ आहेत, रोटे भाऊ आहेत, वानखेडे साहेब आहेत, अ- अनिल भाऊ आहेत, आमचे सगळे सुनील दादा खडके आहेत, सगळेजण आहेत, हे त्या दिवशी खूप सगळे उत्साहाने भाग घेतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा आमचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय नगरसेवक विरेनदादा खडके यांच्या वाढदिवसानिमित्त आज लोक बॅनरबाजी करतात किंवा कुठे काहीतरी पार्ट्या करतात, पण आमचे डॉक्टरांनी डॉक्टरांचा उपक्रम राबवला आहे. अ, त्यांनी आरोग्य शिबिर घेतलं. इथे ई सी जी चेकिंग आहे, त्याच्यानंतर टी बीची चेकिंग आहे, त्याच्यानंतर बी पी, शुगर याची सर्व्हिस चेकिंग आहे आणि जवळपास दीडशे ते दोनशे पेशंट आज इथे होणार आहे. आणि हा चांगला सुस्त उपक्रम आहे आणि असेच उपक्रम इतर सर्वांनी राबवावे असे आम्ही अ, डॉक्टरांच्या वाढदिवसानिमित्त विनंती करतो.